लिहायचा, बी तसाच लिहायचा. आणि सी बरोबर व्हॅल्यू दिली ना, किती दिली? 4 दिली, 4 बरोबर 1 गुणोत्तरामध्ये रूट मध्ये 3 गुणोत्तर किंवा करणीमध्ये 3 गुणोत्तरामध्ये आलं 2 आलं 2. आता बी ची किंमत काढायची म्हणजे लक्षात ठेवा, 3 संख्या कशाला प्रमाणामध्ये घ्यायच्यात, 3 संख्या कशाला, 4 संख्या, 6 संख्या आहेत ना, 1 2 3 4 5 6, आपल्याला 4 संख्या घ्यायच्यात. 2 गुणोत्तर घेतली ना, 2 गुणोत्तर जर बरोबरीमध्ये असतील तर त्याला आपण प्रमाण म्हणतो, लक्षात ठेवा प्रमाण. मग आपल्याला बी काढायचं आहे तर एबी घेऊच नका, तर एबी घेतला तर व्हॅल्यू कशी निघणार, आणि तुम्ही एबी घेतला तर एकाच तुम्हाला काय घ्यावं लागेल, त्या ठिकाणी रूट मध्ये 3 घ्यावं लागेल, आणि एबी घेतला आणि एकाच रूट मध्ये 3 घेतलं तर उत्तर निघणार नाही. मग तुम्ही काय करा, बी ची व्हॅल्यू काढा सांगितलं, बी आणि दुसरं आणि तिसरं पद घ्या, म्हणजे बी गुणोत्तरामध्ये 4 घ्या आणि बरोबर शेवटचं पद काय तुमचं रूट मध्ये 3 आणि 2 आहे ती घ्या, रूट मध्ये 3 गुणोत्तरामध्ये किती आलं, 2 आलं 2. म्हणजे बी आणि 4 घेतलं तर इथलं रूट मध्ये 3 आणि 2च घ्यायचं, लक्षात ठेवा. समजा ए आणि बी घेतलं तर तुम्ही 1 आणि रूट मध्ये 3च घ्यायचं असतं. आता करा की एक गुणोत्तर आलं आणि हे एक गुणोत्तर आलं आणि 2 गुणोत्तर बरोबरीमध्ये असेल तर तुम्हाला माहित आहे पहिल्या आणि शेवटच्या पदाचा गुणाकार, पहिल्या आणि शेवटच्या पदाचा गुणाकार ही मधल्या 2 पदाच्या गुणाकार एवढा असतो, म्हणजे 4 गुणाकारामध्ये रूट मध्ये आलं 3, बे 1 बे, बे दोन्ही 4, बी बरोबर आलं रूट सॉरी बी बरोबर आलं 2 रूट मध्ये आलं तुमचं 3, म्हणजे उत्तर आलं तुमचं 2 रूट मध्ये 3.